अमरावती जिल्ह्यातील एमबीबीएस डॉक्टरांचा एक दिवसाचा टोकन संप जाहीर. सीसीएमपी नोंदणी कार्यालयाविरोधात सर्व हॉस्पिटलमधील बाह्यरुग्ण विभाग बंद. राज्य I am एच्या निर्देशानुसार Indian Medical Association I M A Amravati शाखेने अठरा सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजल्यापासून एकोणीस सप्टेंबर सकाळी आठ वाजेपर्यंत एक दिवसाचा टोकन संप पुकारला. या संपात जिल्ह्यातील सर्व एमबीबीएस डॉक्टर सहभागी झाले असून संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील खासगी रुग्णालयातील ओपीडी सेवा बंद राहिल्या. महाराष्ट्र शासनानं C C M P certificate course in modern pharmacology अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या बी एच एम एस पदवीधरांना Maharashtra medical council M M सीमध्ये नोंदणीची परवानगी देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाचा I am एने जोरदार विरोध केला आहे. I am एचं म्हणणं आहे की वैद्यकीय अभ्यासक्रम हा अतिशय कठोर व दीर्घकालीन प्रशिक्षणाचा परिणाम असतो. अशा परिस्थितीत फक्त एक वर्षाची फेलोशिप पूर्ण केलेल्या होमिओपॅथिक डॉक्टरांना एम एम सी अंतर्गत नोंदणी देणं म्हणजे आधुनिक वैद्यकशास्त्राच्या पात्रतेवर आघात करणं होय. हा निर्णय वैद्यकीय बंधुत्वावर अन्यायकारक असून रुग्णांच्या सुरक्षिततेलाही गंभीर धोका निर्माण करणारा आहे. अमरावती जिल्ह्यातील डॉक्टरांनी एकजुटीनं संपात सहभागी होत शासनाचा निषेध नोंदवला. आपत्कालीन सेवा सुरू असल्या तरी ओपीडी बंद असल्यानं रुग्णांना मोठ्या प्रमाणात गैरसोय झाली. I am एने स्पष्ट केले की शासनाने परिपत्रक मागे घेतले नाही तर पुढील काळात आंदोलन तीव्र केलं जाईल.
मी doctor Alka Kuthe, Indian Medical Association Amravati शाखेचे अध्यक्ष. आज आम्ही ॲलोपॅथिक डॉक्टर्स आणि संघटना स्ट्राईकला बसलो आहे. याचं मुख्य कारण म्हणजे आमची जी राज्य संघटना आहे, इंडियन मेडिकल असोसिएशन राज्य शाखा, त्यांचे प्रेसिडेंट डॉक्टर संतोष कदम आणि आम्ही सगळ्या संघटनांनी मिळून जो विचारविनिमय केला, त्यावरून आमच्या लक्षात आलं की सरकारने जे शासनाने हे जे धोरण घेतलं आहे की सतरा सप्टेंबरपासून मेडिकल एम एम सी किंवा महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल यामध्ये केवळ एक वर्षाचा C C M P course केलेले होमिओपॅथिक डॉक्टर यांची नोंदणी घ्यावी, याला आम्ही कडाडून विरोध करतो आहे. त्यासोबतच आमचं हेही रिक्वेस्ट आहे की अशा प्रकारे तयार झालेले डॉक्टर जर त्यांना आपण मिक्सोपॅथी करायची संधी दिली तर पुढे पेशंटच्या जीवाला धोका होईल. आणि शासन जे हे पाऊल उचलते आहे, खरं तर ही केस न्यायप्रविष्ट आहे, न्यायालयाच्या स्वाधीन आहे. त्यामुळे न्यायालयाचा रिझल्ट न येता देखील सरकारने हा सतरा सप्टेंबरपासून एम एम सीमध्ये C C M P homeopathy डॉक्टरची एंट्री करण्याचा जो एक कालपासून सुरुवात केलेली आहे, त्याला आम्ही विरोध करतो आहे. आणि आमची गव्हर्मेंटला कळकळीची विनंती आहे, आमच्या मागणीचा विचार करावा. अदरवाईज मग आम्हाला मुंबईला जाऊन आझाद मैना मैदानावर सगळ्यांनी संघटित होऊन मोर्चा काढावा लागेल किंवा त्याही पलीकडे जाऊन एखाद्यास आम्हाला उपोषणाला देखील बसावं लागेल. आमचं एकच म्हणणं आहे, ॲलोपॅथी हे ॲलोपॅथीच्या डॉक्टरांकरता, होमिओपॅथी होमिओपॅथी डॉक्टरांकरता आणि आयुर्वेदिक हे आयुर्वेदिक डॉक्टरांकरता. त्याचप्रमाणे प्रत्येकाचं काउन्सिल आहे, प्रत्येकाने आपापल्या काउन्सिलमध्ये काम करावं आणि पेशंटच्या जीवाचं कल्याण करायचा आटोकाट प्रयत्न करावा.